आयडियल फार्मर अवॉर्ड सोहळा दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रीक्षेत्र ओझर गणपती येथे होणार संपन्न. आयडियल फाउंडेशन यांच्या वतीने आयडियल फाउंडेशन पुरस्कृत आयडियल फार्मर अवॉर्ड दोन हजार चोवीसचे आयोजन सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता श्रीक्षेत्र ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे आयोजित करण्यात आले असून सदर कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयडियल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय प्रकाशराव औताडे यांनी केले आहे. आयडियल फाउंडेशनच्या वतीने गेली सात वर्ष आयडियल फार्मर अवॉर्ड सोहळा आयोजित करण्यात येत असून शेतकऱ्यांच्या, मान्यवरांच्या, अभ्यासकांच्या आणि शास्त्रज्ञांच्या प्रतिसादाने, उपस्थितीने मंत्रमुग्ध उत्साही वातावरणात हा अवॉर्ड सोहळा साजरा केला जातो. आतापर्यंत सांगली, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, जालना, संगमनेर येथे सहा पुरस्कार सोहळे साजरे झाले असून या वर्षीचा हा सातवा पुरस्कार सोहळा विघ्नहर सांस्कृतिक भवन, श्रीक्षेत्र ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कर्नल पी जी पाटील हे असून कार्यक्रमाचे उद्घाटन व पुरस्कार वितरण शिरूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे तसेच प्रेरणादायी वक्ते प्राध्यापक नितीनजी बानगुडे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या एक्केचाळीस शेतकऱ्यांना पुरस्कार दिले जाणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाशराव औताडे यांनी केले आहे. कार्यक्रमाचे नियोजन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाशराव औताडे, उपाध्यक्ष वैभव कुमार, सचिन रवींद्र सचिव रवींद्र पाटील, निमंत्रक दीपक काळे यांनी केले आहे.
आयडियल फाउंडेशनचं हे सातवं वर्ष आहे. आम्ही जे शेतकरी चांगल्या पद्धतीने शेती करतात, ज्या पद्धतीनं त्यांना शेतीचे उत्पन्न चांगले मिळवतात, जे शेत शेतकऱ्यांना बाबकडं आज बघण्याचा, शेतीकडे बघण्याचा शेतकऱ्यांचा निगेटिव्ह वृत्ती चालू आहे, यातून शेतकऱ्याची निगेटिव्ह वृत्ती दूर होऊन जे चांगली शेती करतात, फायद्यात शेती करतात, समाजाला मार्गदर्शन करणारी जी लोकं शेती करतात, त्यांना एक आदर्श शेतकरी म्हणून आम्ही आयडियल फार्मर अवॉर्ड देतो. हे आमचं सातवं वर्ष आहे. ह्याच्या आधी आम्ही सांगलीत कार्यक्रम घेतलेला आहे, सोलापूरला घेतलेला आहे, नाशिकला घेतलेला आहे, ना कोल्हापूरला घेतलेला आहे, जालन्याला घेतलेला आहे, संगमनेरला घेतलेला आहे आणि चालू वर्ष सातवं वर्ष आमचं नारायणगावमध्ये ओझर गणपतीचा इथं आमचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामागं आमचा मूळ हेतू आहे की शेतकऱ्यांचं बाकीच्या सर्व क्षेत्रात लोकांचा मान सन्मान मिळतो, सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम होतात, पण शेतकऱ्यांनाही चांगले दिवस यावे, शेतकरी जी शेती चांगली पद्धतीने करतात त्यांचाही मान सन्मान कुठं व्हावा या उद्देशानं गेले आयडियल फाउंडेशन आमचे काम करते. आयडियल फाउंडेशनचे जे शेतकरी काम करतात त्या शेतकऱ्यांना आमचे आयडियल फाउंडेशनचे लोक आम्ही माध्यमातून शेतकऱ्यांच्या सोयींपासून हार्वेस्टिंगपर्यंत त्यांना मार्गदर्शन करतो. तसेच त्या शेतकऱ्यांनी तयार केलेला माल कुठल्या बाजारपेठेत पाठवावा ह्याचंही आम्ही चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो. शेतकऱ्यांच्या येणाऱ्या माती पाणी परीक्षण चेक करून त्यांनाही सेंद्रिय पद्धतीनं शेती कशी करता येईल, त्यांचा खर्च कसा कमी करता येईल या दृष्टीने आम्ही मार्गदर्शन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी जे आज शेतीकडं नवीन तरुणाई जी निगेटिव्ह पद्धतीनं बघत चालल्या त्या लोकांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं, त्यांनीसुद्धा शेतीकडं पॉझिटिव्ह पद्धतीनं बघावं यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करत असतो. त्याचबरोबर आता आज शा गव्हर्नमेंटचा सरकार आज बाहेरल्या देशात निर्यात करणाऱ्या ह्याच्यात जी डी पी जास्त, शेतीचा जी डी पी जास्त आहे, तो जी डी पी टिकला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे तरुण आहे तरुणाला सगळ्यात जास्त जॉब हा ॲग्रिकल्चरमध्ये मिळतो आहे आणि जास्तीत जास्त लोक आज ॲग्रिकल्चरकडं वळावी आणि शे ॲग्रिकल्चर एक नावारूपाला यावं यासाठी आमचं आयडियल फाउंडेशन गेले प दहा वर्ष आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करतो आहे. कोरोनाच्या महामारीत आमचे दोन किती दोन वर्ष आम्ही कार्यक्रम घेतला नाही, त्यामुळं आम्ही आता हा आमचा सातवा कार्यक्रम. भविष्यातसुद्धा शेतकऱ्यांचं चांगले दिवस कसे येतील आणि शेतकऱ्यांचं कसं सुजलाम सुफलाम होईल यासाठी आमचं फाउंडेशन काम करतं आहे. इथून पुढेसुद्धा काम करत राहू. जय हिंद, जय आयडियल. चालू वर्षाचा आम्ही कार्यक्रम हा पुणे जिल्ह्यात नारायणगावजवळ ओझर गणपतीचा या ठिकाणी आम्ही पाच ऑगस्ट दोन हजारला दोन हजार चोवीस साली सकाळी दहा वाजता आमचा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाची उपस्थित उपस्थिती रा राहुरी युनिव्हर्सिटीचे कुलगुरू पी जी पाटील साहेब आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत, मनोज पाटील साहेब आहेत, नितीन बानुगडे पाटील साहेब आहेत, तेथील आमदार बुड आहेत, तसेच अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही आयडियल परिवाराकडून मी तुम्हाला विनंती करतो.